एकच आहे मात्र त्यांना त्या पद्धतीची भूमिका घ्यावीच लागेल अशा पद्धतीचं स्पष्टीकरण आहे नेमकी आपली भूमिका काय आहे त्याबाबत माझ्या तरवीर विधानसभा मतदारसंघातील हद्दवाडीमध्ये काही गावांचा प्रस्ताव महानगरपालिकेच्या वतीनं शासनाला पाठवणार आहे असं मला इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून समजते अशी कोणती बैठक मंत्रालयामध्ये झालेली नाही असं मला वाटतं आहे कारण कुठल्याही बैठकीला हद्दवाडीचा जर विषय असेल तर संबंधित मतदारसंघातील जे गावं हद्दवाडी येणार आहेत तिथल्या लोकप्रतिनिधींना बैठकीला बोलवलं जातं अशा पद्धतीची कुठलीही सूचना अगरपत्र मला बैठकीला आलेली नाही राजेश क्षीरसागरांची बैठक आहे की आता हद्दवाढ ही दृष्टिक्षेपात आलेली आहे आणि आले। आयुक्तांना त्यांनी निवेदन देखील दिलेलं आहे की आता या सगळ्या गावांना जे काही संबंधित गावं समावेश करायचे त्यांना त्या संदर्भातली नोटीस किंवा त्या राजेश क्षीरसागर शहराचं प्रतिनिधित्व करतात त्यांना हद्दवाढ पाहिजे त्यामुळे ते ज्या विभागाचं प्रतिनिधित्व करतात तिथल्या लोकांचं जे म्हणणं असेल त्याप्रमाणे ते ते पत्र देतात त्यांची ती कार्यपद्धती असेल परंतु जी गावं तुम्ही घेणार आहे त्या गावांचा हद्दवाढीसाठी विरोध आहे त्या गावातल्या लोकांनी ग्रामपंचायतीचे ठराव नुसते ग्रामपंचायतीचे ठराव नाही तर ग्रामसभेचे सुद्धा ठराव दिले की आम्हाला कोल्हापूर शहराच्या हद्दवाडीमध्ये समाविष्ट नाही व्हायचं नाही आणि शेवटी लोकशाही प्रक्रियेमध्ये जी गावं तुम्ही समाविष्ट करणार आहे त्या गावांचा विचार केल्याशिवाय असं मना लोकशाहीमध्ये असं कोणत्याही ग्रामसभाचे ठराव किंवा ग्रामपंचायतीचे ठराव झुडकारून डायरेक्ट सरकार तशा पद्धतीनं पुढती अधिसूचना काढणार मुख्यमंत्र्यांसोबत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये महायुतीच्या महत्त्वाचे नेते किंवा त्या परिसरातल्या नेत्यांना बोलवलं होतं आमदारांना त्यामध्ये तुम्हाला आमंत्रण होतं का नाही मला कोणतंही आमंत्रणही सांगितलं बैठक झाली नव्हती माझ्या माहितीप्रमाणे कॅबिनेट मिटिंग झाल्यानंतर या ठिकाणचे पालकमंत्री आणि मंत्री आणि राजेश त्यांना भेटले होते अशा अधिसु अधिकृत बैठक होती त्या ठिकाणी झाली नाही कोण सहमत आहे कोण नाही समत आहे ह्याच्यापेक्षा ज्या गावांना तुम्हाला हद्दवाडीमध्ये समाविष्ट करायचा आहे त्यांची संमती आहे का नाही बघितलं पाहिजे ना एखाद्या ठिकाणी लग्न करत असताना मुलग्याला आणि मुलगीला दोन्ही पसंत पाहिजे त्याचे होत नाही या संदर्भात जे लोकप्रतिनिधी आहेत यांची देखील भूमिका हातेवाडीच्या बाजूनेच आहे मात्र माध्यमांसमोर असेल किंवा नागरिकांसमोर नागर असेल पुन्हा सांगताना त्यांना एक भूमिका घ्यावी लागते अशा पद्धतीचं देखील एक समोर आलेलं आहे नाही ना असं काही समोर आलं नाही माझी भूमिका ही, ही पहिल्यापासून स्पष्ट आहे आणि सुस्पष्ट आहे की माझ्या मतदारसंघातील लोकांचं जे म्हणणं आहे तेच माझं म्हणणं आहे की मी ज्या भागात प्रतिनिधित्व करतो मला काय महापालिकेच्या कारभारवर किंवा बाकी या गोष्टीवर करायचं नाही ज्या लोकांना हातेवाडीमध्ये यायचं नसेल पण आतवाडीमध्ये त्यांचा समावेश मनाचे जाऊन करणं हे चुकीचं आहे आणि मुळात दोन हजार सतरा साली प्राधिक कोल्हापूर क्षेत्र विकास प्राधिकरणाची या ठिकाणी विकास प्राधिकरण झालेलं आहे आणि ह्या प्राधिकरणाला अधिक बळ निधी देऊन बळकट करा मी स्वतः दोन हजार कोटी रुपयेची या बेचाळीस गावासाठी निधी लावा आणि बैठक आणि डी पी आर करा आणि गावं विकासात्मक करा अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केली साहेब जे लोकप्रतिनिधी शहरात राहतात मात्र हद्दवाडीला विरोध करतात असा एक मतप्रवाह आहे असं काही नाही त्याचा प्रश्न आहे अनेक लोक शहरात राहतात अनेक लोक अनेक लोकांची भाषा असं म्हणणं चुकीच होईल अनेक लोकांच्या शहरात राहण्याच्या शेती ग्रामीण भागात आहेत की फार्म हाऊस तिकडे आहेतच की असं काही म्हणणं चुकीच आहे असे वादग्रस्त प्रश्न होऊ नये सगळ्यांना एकत्र घेऊन समाजपणाला निर्णय घेतला पाहिजे प्राधिकरण केलं आहे जी सूचना प्राधिकरण जेव्हा केलं आज प्राधिकरण अस्तित्व असताना हातवाड कशी करता येईल मुळात प्राधिकरण जे निर्माण झालेलं आहे ना ते जवळ पळ ह्यातली गावं काढून तुम्ही त्यात कसं देता हा तांत्रिक मुद्दा आहे याच्यामध्ये लोकांच्या मनाच्या विरोधात जाऊन कोणतीही घटना करू नये शेवटी मला त्या विभागाचा लोकप्रतिनिधी असल्यामुळं जे लोकांचं म्हणणं आहे आणि गावांचं म्हणणं आहे त्याच्याशी मला कायम त्या शहराच्या नेत्यांना हद्दवाडीची घाई झालेली आहे नाही असं मला वाटत नाही घाई म्हणा किंवा नाही ना ज्याच्या त्याची विचार ज्याच्या या मतदारसंघाप्रमाणे त्यांना ती कल्पना आहे परंतु हे जिल्हा परिषदच्या मतदारसंघ आता निवडणुका लागणार या निवडणुकांना एवढ्या गाईमध्ये काही निवडणूक आयोगाचे पण आहेत काही कायदे आहेत यांना अनुसरून या ठिकाणी थोडं गडबडीचं वाटते ठीक थँक्यू